उद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन आलो अनोखा व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्वांचे उदय लाड करतो स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं आणि टायटल वाचलं, कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जूनच्या 30 तारखेपर्यंत असे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जूनच्या 30 तारखेपर्यंत असे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. मग इथं प्रश्न पडतो की जूनच्या 30 तारखेपर्यंत कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथे आवडेल तिथंच लाईक करावं, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करावा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की जूनच्या 30 तारखेपर्यंत असे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. पण जूनच्या 30 तारखेपर्यंत देशातील बाजारात कसे बरे राहणार सोयाबीनचे बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची दर पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती कशी याचा परिणाम सोयाबीनच्या दरावरती जूनच्या 30 तारखेपर्यंत कसा होणार, याच्यामुळे जूनच्या 30 तारखेपर्यंत कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव, चला जाणून घेऊयात. जर सध्या आपण बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दर पातळी ही $10.50 प्रति बुशेलच्या दरम्यान. आंतरराष्ट्रीय दर पातळीचा विचार केला तर जून 30 तारखेपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या दरात कसल्याही प्रकारचा आपल्या चढ अथवा उतार दिसणार नाही. म्हणजे जर आंतरराष्ट्रीय दर पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजार हा आपल्याला जिथल्या तिथं दिसणार आहे. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार नाही अथवा घटणार नाही. आता सध्या जर आपण सोयाबीनच्या बाजारभावातील स्थिती बघितली तर देशात जो बाजारभाव आहे तो तुम्हाला सांगतो सध्या 4000 ते 4200च्या दरम्यान. सोयाबीनच्या बाजारभावाचा इथं विचार केला तर देशातील सोयाबीनची बाजारभाव पातळी जूनच्या 30 तारखेपर्यंत काही प्रमाणात सुधारू शकते. यामागचं कारण बघा. आता आपण जर बघितलं तर खत बियाणाच्या खरेदीसाठी आपण सोयाबीनची विक्री करत आहोत, पण दुसरीकडे विचार जर केला तर सोयाबीनचे जे बॅगचं बियाणं आहे ते खूप महाग आहे आणि जे शेतकरी मित्र आहेत ते विचार करायला लागलेत की विकतचं बियाणं घेणं आपल्याला परवडणार नाही, म्हणून ते काय करायले तर की इथं घरचं बियाणं हे खरेदी करण्याला पसंती करायले तर.
आणि याच्यामुळं जर बघितलं आपण तर सोयाबीनची मागणी खुल्या बियाणासाठी मोठ्या प्रमाणात वाढली. आणि जर इथं विचार केला तर हेच महत्त्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे जूनच्या 30 तारखेपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रमाणात तेजी दिसू शकते. आता मग इथं प्रश्न पडतो की चला जूनच्या 30 तारखेपर्यंत बाजारभाव वाढणार ना, मग किती वाढणार? तर लक्षात घ्या, जूनच्या 30 तारखेपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी काही दिसणार नाही, परंतु 100 ते 200ची तेजी आली तर तुम्हाला सांगतो इथं आश्चर्य वाटायला नको. आणि याच्यामुळे जो बाजारभाव असणार आहे तो आपल्याला 4000 ते 4200 वरून 4100 ते 4400 दरम्यान दिसू शकतो. आता प्रश्न इथं उद्भवतो की मग विक्रीचं काय करायचं? तर बाबांनो काही टेन्शन घेऊ नका, 4300 4400चा भाव मिळाला, इथं सोयाबीनची विक्री करून टाका, ज्याच्यामुळे आपला फायदा होईल. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजना जर लागू झाली तर आपल्याला फायदा होऊ शकेल. तर ही जी संपूर्ण माहिती आहे ही आपणास कशी वाटली जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटते आपल्याला व्हिडिओ हा आवडला आहे तर व्हिडिओला लाईक करायला काही हरकत नाही, लगेच करून घ्या. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram यांचा वापर करून शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय आपल्याला आवडत्या यूट्यूब चॅनल Shetimitra मिळत राहील. तोपर्यंत कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून आभार.